GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. पुन्हा एकदा महागाई भत्ता वाढीसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण बातमी असून काय आहे ती बातमी आणि या बातमीचा फायदा सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना कसा होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपण सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, राज्य सरकारी कर्मचारी, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यासंदर्भातली ही मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे. महागाई भत्ता जो आहे त्याच्यामध्ये परत चार टक्केची वाढ होणार आहे. ए I C P आयची आकडेवारी जी आहे ती आता अधिकृत आकडेवारी जाहीर झालेली आहे आणि या अनुषंगानं चार टक्के डी ए वाढ जी आहे ते आता होणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना डी ए वाढ ही all India C P I I W general इंडेक्सच्या आधारे ठरवण्यात येत असते. माहे जुलैचा डी ए ठरवत असताना माहे जानेवारी ते जून महिन्याच्या पर्यंतचा जो सी पी आय आहे तो विचारात घेण्यात येतो. सी पी आय हे केंद्रीय कामगार विभागामार्फत जाहीर केले जातात. नुकतेच कामगार विभागाकडून माहे जूनचे निर्देशांक जाहीर केलेले आहेत. यामुळं केंद्रीय कर्मचाऱ्यांना जुलैमधील डी ए वाढीचा मार्ग मोकळा झालेला आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीसचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक व अपेक्षित डी ए वाढ जे आहे ते आपण स्क्रीनवर पाहू शकताय. या अनुषंगाने ही महत्त्वपूर्ण बातमी आहे. केंद्र केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जुलै महिन्यामध्ये वाढला तर त्याचा फायदा राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना होऊन त्यांचासुद्धा डी ए जो आहे तो चार टक्के वाढणार आहे आणि तो एकोणसाठ टक्के होणार आहे. तर सी पी आय जे आकडेवारी आहे, A I C P I निर्देशांक जो आहे तो आपण स्क्रीनवर पाहू शकताय. जानेवारी दोन हजार पंचवीस एकशे त्रेचाळीस पॉईंट दोन, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस एकशे बेचाळीस पॉईंट आठ, मार्च दोन हजार पंचवीस एकशे त्रेचाळीस पॉईंट झिरो, एप्रिल दोन हजार पंचवीस एकशे त्रेचाळीस पॉईंट पाच, मे दोन हजार पंचवीस एकशे चव्वेचाळीस पॉईंट पाच, जून दोन हजार पंचवीस एकशे पंचेचाळीस पॉईंट झिरो आणि या पद्धतीनं एकशे पंचावन्न, एकशे छप्पन, एकशे सत्तावन्न, एकशे अठ्ठावन्न पॉईंट सत्तर असे अपेक्षित डी ए वाढ जे आहे ते आपल्याला समजून येते. वरील आकडेवारीनुसार ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे एकूण महागाई भत्ता हा एकशे पंचावन्न टक्केवरून एकशे एकोणसाठपर्यंत म्हणजेच चार टक्के डी वाढ अपेक्षित आहे आणि या अनुषंगानं पंचावन्न टक्के सध्या असलेला डी एकोणसाठ टक्के होणार आहे. त्यामुळे निश्चितच सातव्या वेतन आयोगातील ही शेवटची भेट असणार आहे आणि जानेवारीपासून एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर डी ए हा बेसिकमध्ये मर्ज मर्ज होणार आहे. त्यामुळे निश्चितच ही एक शेवटची भेट आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.